मालेगाव तालुक्यातील दहिवाळसह सव्वीस गाव पाणी पुरवठा वारंवार होत आहे विस्कळीत. ऐन लग्न सराईत पंधरा पंधरा दिवस नळाला पिण्याच्या पाण्याची वाट बघावी लागते. दहिवाळ गावापासून गिरणा धरण अवघ्या चार ते साडेचार किलोमीटर अंतरावर असून गावाची गत धरण उशाशी आणि कोरड घशाशी अशी झाली आहे. ग्रामीण भागात सध्या लग्न सभा समारंभ जोरात चालू असून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा निर्माण झाला आहे. महिला धुणे धुण्यासाठी दूरवर जात जाताना दिसत आहेत, तर घरात पिण्यासाठी पाणी काही तरुण मोटरसायकल तसेच काही बैलगाडी तर ट्रॅक्टरच्या साहाय्याने आणत आहेत. गेल्या पंधरा दिवसांपूर्वीच झोडगे येथे धुणे धुण्यासाठी गेलेल्या मायलेकीचा पाण्यात पडून मृत्यू झाला होता. गेल्या कित्येक दिवसापासून दहिवाळसह सव्वीस गाव पाणी पुरवठा विस्कळीत होत आहे. वारंवार पिण्याच्या पाण्यासाठी माळमाथ्यावरील नागरिकांनी निवेदनं दिली तसेच आंदोलन देखील केली, परंतु पाणी पुरवठा करणारे अधिकारी मात्र या गोष्टीकडे सतत दुर्लक्ष करत असून ऐन लग्न सराईत व उन्हाच्या तडाख्यात महिला व तरुणांना पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागते आहे. बघा काय आहे पाण्याची समस्या बळीराजा न्यूजवर.
ताई, आपलं नाव सांगा आणि काय परिस्थिती आहे पिण्याच्या पाण्याची?
माझे नाव आशा सुनील पवार, मी दैवाळून बोलते. आमच्या गावाला पाण्याची इतकी बिप बिकट परिस्थिती झालेली आहे. आमच्याकडे सात तारखेला पाणी आलेलं होतं, तर सहा तारखेला पाणी आलेलं होतं, तर आता वीस तारीख येऊन लागली तरी पाण्याची अजून कोणी वार्ताहर केलेली नाही आहे गावात. मग आम्ही ते इथं आमच्याजवळ डॅमची पाईपलाईन फुटलेली आहे ना, तिथून ते खड्डे ज खड्ड्यात पाणी जमा होतं. त्या खड्ड्यातून आम्ही सगळ्या महिला गल्ल्यातून जाऊन पाच पाच सहा सहा हंडे आणतो आणि ते वापरण्यासाठी वापरण्यासारखं तर पाणी नाहीच आहे, तर
दूषित पाणी आहे.
दूषित पाणी
दूषित पाणी असल्या असूनही आम्ही ते त्याचा वापर करतोय. धुणं भांडे नाही तर आम्हाला अशी परिस्थिती आहे, ते गाळून पाणी पिण्याची परिस्थिती आलेली आहे. अशी परिस्थिती बिकट झालेली आहे या दैवाळमध्ये. तरी कोणी दक्षता पण येत नाही आणि कोणी लक्षही देत नाही. महिलांना प- कामात कामाला जावं लागतं तरी महिला पहाटे उठून त्या पाण्याचा उपयोग करून येतात आणि कामांना जातात. अशी परिस्थिती झालेली आहे दैवाळला.
पुरवल्या जातं?
पंधरा दिवसातून
पंधरा
पंधरा दिवसात
पाणी येत आहे.
आज पंधरा दिवस होऊन गेले पण पाणी नाही.
सोळावा दिवस उगलेला आहे आज.
तरी नाही.
आणि ते जे खड्डा झालेलं आहे, ती जी मालेगावला जी पाईपलाईन गेली, तुम्ही किती दिवसापासून तिथून पाणी घेतायत किंवा प- चालवताय?
आता काय पाच सहा दिवस पाणीचा घरात पुरवठा होतो, त्याच्यानंतर तर टाक्या बी किती आणून आणून टाक्या किती आणायच्या.
दहा ते अकरा दिवस पाणी एवढं भरलेलं असतं, तेवढं संपल्यावर मग हेच पाणी घ्यावं लागतं ना आम्हाला.
ते पाणी संपलं का लगेच ते पाणी आणावं लागतं.
नाही, किती दिवसापासून घेताय बस?
आठ दिवसापासून.
चार आठ दिवसापासून चालू आहे ना. आंघोळींना त्यांना सगळं
आणि हे पाणी दूषित
म्हणजे पूर्ण गावाची हीच
पाण्याचा वापर.
वापरल्यामुळे भांड्यांना
परिस्थिती.
हो,
हा, पूर्ण
तेच पाणी वापरतो ना
पूर्ण गावात हीच
गावाची
आम्ही.
परिस्थिती.
जीव जंतू ते पाणी कसं प्यायचं भांडे आम्ही
आणि आंघोळीला म्हणा, भांड्यांना म्हणा, म्हटलं
लहान मुलं
काय
मग ते दूषित पाणी येतच ना.
आजारी पडतात, मग ते दवाखाने भरावे लागतात, सगळे काही त्या गोष्टी करावे लागतात परत परत आम्हाला.
नाही, जेवणाचे भांडे सुद्धा जेवणाचे भांडे सुद्धा त्या पाण्याने धुतो आम्ही, मग आजारी पडणार नाही का?
या अशावर लहान मुलांना आजारी पडतील, आपण पडू शकतो ना. हे वातावरण कसं आहे बरं, मग या वातावरणानं आजारी सगळ्यांना हे होतं ना.
कोणी मोटरसायकलीने पाणी आणतंय, कोणी गाडी बैल त्याच्यावरती
लहान
कोणी ट्रॅक्टरवर टाके ठेवून आणू राहिले पाणी विहिरीवरून.
टाक्या ठेवून कोणी पाणी आणतंय, कोणी ट्रॅक्टर ट्रॅक्टरवरती पाणी आणतंय, परंतु कोणीच काही लक्ष देत नाही. चाललं चाललं पाण्याशिवाय तो होत नाही. त्याच्यामुळे लोकांना ते कुठून का होईना आणून त्याची गरज पुरवावीच लागते.
आणि उन्हाळ्याचं पाणी जास्त लागतं प्यायला, काय कशाला काय, कोणी आलं तरी पाणी मागतं तरी द्यावंच लागणार आहे ना आपल्याला.
मग लहान मुलं आजारी पडतील ते पाणी वापरून वापरून, पूर्ण दूषित पाणी आहे ना ते.
ते पाणी आम्हाला वापरू वाटत नाही, पण नाईलाजाने आम्हाला वापरावं लागू राहिलं ते पाणी.
वास येतो ते पाण्याचा वास येऊ नाही वाटत. साऱ्या गावाची गडर काढलेली आहे, तिथून पाणी आणतो आम्ही.